सकल हिंदू समाज एकवटला, संग्राम भैयांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर. सकल हिंदू समाजाच्या निवेदनाने खळबळ, धमकी प्रकरण तापलं. आमदार संग्रामभैय्या जगताप यांना मिळालेल्या जीव्या मारण्याच्या धमकीनंतर सकल हिंदू समाज अहिल्यानगर यांच्या वतीने आज पोलीस अधीक्षकांना थेट निवेदन देण्यात आलं. धमकी देणाऱ्यांविरुद्ध तात्काळ गुन्हे नोंदवावेत, सायबर तपास व्हावा आणि आमदारांसह कुटुंबियांना खास सुरक्षा द्यावी, अशी ठाम मागणी या निवेदनात आहे. या निवेदनावर हिंदू राष्ट्र सेना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सनातन संस्था व बजरंग दल यांच्या सह्या असून प्रसारमाध्यमातून द्वेष पसरवणाऱ्यांवरही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. हिंदू संघटनांचा इशारा स्पष्ट आहे, गप्प बसणार नाही, आता ठोस कृतीच हवी. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहिल्यानगर.